हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिल्क पावडरचे पराठे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे तीन वाटी गव्हाचं पीठ आहे, एक वाटी ज्वारीचं पीठ आहे, हे तेल टाकले आणि पुरेसं मीठ टाकले. आता हे काही मिल्क पावडर घेतली, हे अर्धा वाटी मिल्क पावडर टाकणार आहे आणि दुधामध्ये पीठ तिंबून घेणार आहे बरं का. तुमच्याकडे दूध नसलं तर दूध मिक्स पाणी पण करू शकता बरं. मिल्क पावडर टाकल्यानंतर वरून दूध जास्त टाकायचं नाही, काही नाही जमतंय नाही टाकलं तरी सुद्धा. आता ह्याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकणार आहे अर्धा चमचा, हे सगळं मिक्स करून घेणार आहे हे तेल वगैरे, आणि परत मग पीठ तिंबून घेणार आहे. आपल्या पोळीच्या पिठासारखं तिंबायचं, फक्त पोळीच्या पिठा इथं पातळ तिंबायचं नाही, थोडं घट्ट तिंबायचं. का तर ह्याला तेल लावून पोळ्या करायला लागतात, ह्याला पीठ लावून करता येत नाही बरं का. आता मी पीठ तिंबून घेते, तिंबताना मला दाखवता येणार नाही, मी तिंबल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता हे बघा, हे मिल्क पराठ्याचं मिल्क पावडर पराठ्याचं पीठ हो का असं झाले, थोडं लूज पडायले, लवकर करावं लागतं, हे सेट करायला ठेवायचं नसते का तर ह्याच्यामध्ये साखर टाकलेली असते, पिठी साखर थोडी दळून, आणि ते दूध पावडर असते ना त्याच्याने हे पीठ लूज पडतं, म्हणून हे लवकर करावं लागतं. हे का अशी लाटी घेतली मी. आता ह्याला लाटीला गोल करायचं आणि चौकोनी करून मधून तूप लावून तूप लावायचं मध्ये, आणि चौकोनी त्याचा त्याचा गोळा तयार करायचा. आता मी तुम्हाला चौकोनी गोळा तयार करून दाखवतो. आत नाव थोडं आया काही खाणं पिणं सोन. आता हे काही गोळा आहे ना तयार केलेला, ह्याला असं लाटायचं, एक सारख्या किनारे करायचं, सगळ्या लहान मोठी करायची नाही, नाहीतर मग ते होताना बराबर पराठा होत नाही. आता ह्याला आतून ते असं तूप तेल काय तुमच्याकडे असेल ते लावायचं, बटर तूप तेल. आता हे काय असा गोळा घ्यायचा, हे असं करायचं, परत ह्याला असं करायचं आणि हे पण इकडून असं करून चौकोनी टाकायचं. तुम्हाला चौकोनी लाटायचं असलं चौकोनी लाटा, गोल लाटायचं असलं गोल लाटा, तुमची इच्छा आहे आपली आपली. आता हे मी तयार करते, तयार करून भाजून दाखवते तुम्हाला. ह्याला सेट करायला ठेवायचं नाही बरं का, पीठ पीठ पातळ पडतंय, पावसाळा आहे ना आता, मग पीठ पातळ पडतंय. तुम्हाला कसा घ्यायचा, गोल घ्यायचा तर गोल पण आकार ह्याचा करू शकता बरं का तुम्ही. चौकोनी घेतल्यानंतर मी गोल आकारच करणार आहे, चौकोनी करणार नाही, मला आवडत नाही चौकोनी करायला. ह्याला ते वरून खालून पीठ वगैरे काही लावायचं नाही हो का, तेलाचा थोडा हात लावलाय, नाही लावला तरी सुद्धा हे चिटकत नसतंय का तर आतमध्ये तेल टाकलेलं आहे ना ह्याच्या. पण सेट करायला थोडे वेळ सुद्धा ठेवायचं नाही, सेट करायला ठेवलं तर पीठ पातळ पडून तुमची बेजारी होईल बरं का करताना परत नाही. आता हो का हे झालंय छान, कुणीकडनं जाड पातळ असला तर थोडा असा फिरवून टाकायचा. आता हे भाजते मी, तव्यावर टाकलाय.
आता हे भाजून छान दाखवते तुम्हाला. हे तव्याला चिटकत असते बरं का, का तर ह्याच्यामध्ये हे टाकलेलं असते ना दूध पावडर आणि साखर, तर त्याला थोडं तेल सोडूनच परत असं करायचं. तेल सोडायचं थोडं आजूबाजूला आणि असं करून घ्यायचं. आणि गॅस मध्यम गॅस ठेवायचा, जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही. का असं. आता हे पराठा छान तयार होते बरं का, खायला खूप खुसखुशीत आणि मऊ एकदम छान लागते. चांगला भाजायचं बरं का, ह्याला खुसखुशीत भाजायचं चांगलं. आता ह्याला दोन्हीकडून तेल तूप तुमच्याकडे जे आहे ते लावायचं बरं का, काय अवेलेबल आहे ते लावायचं. भाजीला फोडणी टाकायला असेल तर तेल सुद्धा लावलं तर जमतं ह्याला, टेस्टी लागते, पण तुपाची टेस्ट वेगळी येते. ह्याच्यामध्ये बटर जरी टाकलं तुम्ही तिमताना आणि तूप जरी टाकलं तर पण त्याची टेस्ट खूप छान येते बरं का. आता हे भाजायला छान सरबरीत तेल लावायचं, तेल कमी लावायचं नाही. तेल कमी लावलं तर ते खुसखुशीतपणा येत नाही त्याला बरं. तेल छान लावायचं. तुम्ही चौकोनी पाहिजे तर चौकोनी करू शकता, आपली आपली आवड आहे. मला चौकोनी आवडत नाही, मला एक त्रिकोणी आणि गोलच आवडते. ह्याची चौकोनी मी केली होती पोळी मा त्याचा लाटी, पण मी त्याला गोल लाटलं परत मग. दूध पावडरच्या कारणाने टेस्ट खूप छान येते. आणि जास्त लहान पण गॅस करू नका, ते भाजल्या भाजलं जाणार नाही बरं का. छान भाजायचं असं दाबून दाबून भाजायचं म्हणजे ते फुगून येते. साखर आणि दूध मिल्क पावडर असल्या कारणाने जास्त फुगत नाही ना हे पराठा. क्रिस्पी होते पण फुगून येत नाही जास्त, चांगला क्रिस्पी होतो. बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, बेसनाचं पिठलं, तुम्हाला जसे ज्याच्याबरोबर आवडते त्याच्याबरोबर का कांद्याची डाळ, हे सगळं मी टाकलेलं आहे रेसिपी. मी ना वांग्याची भाजी करणार आहे ह्याच्याबरोबर भरून, त्याच्यात कांदा लसूण टाकणार नाही. आज चतुर्थी आहे ना, का आज उपवास असते, संध्याकाळी सोडावं लागते, मग त्यात कांदा लसूण जमत नाही.
बघा किती छान भाजलाय, छान क्रिस्पी भाजलाय बरं का. पण आणखीन भाजू देणार आहे थोडं. बघा किती छान भाजलाय, खूप मस्त भाजलाय बरं का. आता आणखीन एक एक भाजून दाखवतो. चला तर आज आपण मिल्क पावडर पराठा तयार करून घेऊ. तुम्हाला जर माझी ही मिल्क पावडर पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही मिल्क पावडर पराठ्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. आता हे बघा दोन मिल्क पावडरचे पराठे हे असे झालेले आहेत बरं का. बघा किती छान दिसायला. आणि ह्याची जाडी अशी ठेवावी लागते बरं का, जास्त पातळ करू नये लागते. जास्त पातळ केलं तर ते फुगत पण नाही आणि चांगलं भाजत पण नाही. आपल्या पोळीपेक्षा जास्त पा जाडी ठेवावी लागते.